भारतीय जनता पक्ष, shivsena, Rasap, R P I, Shivsangram पक्ष या सर्व महायुतीचे उमेदवार खासदार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेबजी चौधरी, नामदार दादासाहेब भुसे, नामदार gulabrao patil, आदरणीय विजयप्पा करंजकर, आदरणीय उदय भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्ष, shivsena, रासप, आठवले गटाचे सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, विकास काम कुणी केलं, किती केलं याचा हिशोब देण्यासाठी ही वेळ नाही. आदरणीय gulabrao patil साहेब आणि आदरणीय आदित्य साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. परंतु दोन शब्द बोलणं हे गरजेचं आहे. विकास कामांबद्दल मी बोलणार नाही. विकास कामांबाबत आपल्याला माहिती आहे की आदरणीय हेमंत आप्पांनी दरवर्षी त्यांच्या निधीतून पन्नास टक्क्यापेक्षा जास्त निधी हा sinnartaluka दिलेला आहे आणि म्हणून जे कामं त्यांनी प्रस्तावित केलेले आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांना निवडून देणं गरजेचं आहे आणि ती कळकळीची विनंती करण्यासाठीच आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. मी फक्त आपल्याला एक सूचना देऊ इच्छितो, एक विनंती करू इच्छितो की निवडणुकीमध्ये काहीतरी रंगत आणण्यासाठी म्हणा किंवा काही कारणानिमित्त म्हणा, आपल्या तालुक्यातील एक अपक्ष उमेदवार उभे आहेत आणि प्रचार आणि प्रसार असा चाललाय की यावेळेस तुम्ही आम्हाला मदत करा आणि पुढच्या वेळेस आम्ही तुम्हाला मदत करू. परंतु बंधूंनो, माता भगिनींनो, मी आपल्याला निक्षून सांगू इच्छितो की तसं काही नसतं. ही आपली पूर्वपरीक्षा आहे. पूर्वपरीक्षेत फायनलपेक्षा जास्त मार्क मिळणं गरजेचं आहे आणि म्हणून कोणत्याही भूलथापा ऐकू नका, भावनिक आव्हानांच्या समोर जाऊ नका. आता मी खूप चांगला झालोय असं मला वाटायला लागलं. इथून मागं माझ्यावर टीका करता करता साडेचार वर्ष संपून गेले, त्याच्यामुळे आता काळजी करायचं काही कारण नाही. मी आहे तसाच आहे, मी आहे तसाच राहणार आहे, माझ्यामध्ये बदल होणार नाही. परंतु ज्यांच्यामध्ये बदल होत असतील ते शेळीचं कातडं घालून लांडगं आलेलं याची दक्षता तुम्ही घ्यायची आहे. अजिबात भावनिक होऊ नका. shivsena भारतीय जनता पक्षाची युती आहे आणि आपल्याला सर्वत्र माहीत आहे की महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं की समोर कोण आहे याचा विचार करायचा नाही, जो आपला दुश्मन आहे तो दुश्मन आहे, आपली विचारांची लढाई आहे. आज एक करायचं उद्या एक करायचं हे मला वाटतं आपल्याला शोभा देणारं नाहीये. जे आज करायचं तेच उद्या करायचं आणि जे उद्या करायचं असेल ते आजच करून दाखवायचं, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा पुन्हा तो विषय कुणी काढायचा नाही, फक्त एकच करायचं. येणाऱ्या एकोणतीस तारखेला शिवधनुष्य धनुष्य बाणाची निशाणी पाहायची, त्याच्यावर त्याच्या समोरील बटन दाबायचं आणि आदरणीय हेमंत आप्पांना लोकसभेत पाठवायचं. हा आदरणीय उद्धव साहेबांचा मला आदेश आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत आणि आपल्या सर्वांचे माता भगिनींचे आशीर्वाद शिवसेनेच्या मागे असल्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्ष shivsena युतीचे उमेदवार आदरणीय हेमंत आप्पा विजयी होतील. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि तेच आशीर्वाद आम्हाला देऊन उपकृत करावं एवढीच विनंती या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.